रात्रीचे 9 वाजले होते. चल ना जरा शेतात फेरी मारून येऊ, संपतराव बायकोला म्हणाला. आव आत्ताच तर पाऊस थांबलंय, परत सुरू झाला तर? सखूबाई लगेच म्हणाली. हो ना करता शेतावर जायचे ठरले. संपत आणि सखू हा गावातील सर्वात परोपकारी जोडा. कोणाच्याही कोणत्याही प्रकारच्या मदतीला धावणारा. पण एक दुःख आयुष्यात होते. सखूची कूस अजून उजवली नव्हती. लग्नाला 7-8 वर्षे झाली होती. पण आता काय, नियतीचाच खेळ हा, असे गावकरी म्हणायचे. पण खरं कारण वेगळंच होतं. किती गोळ्या दवापाणी झालं तरी त्याचा अवयव उठतच नव्हता. आता हे सांगणार कोणाला? 15-20 मिनिटात ते अर्ध्या वाटेवर आले आणि रिमझिम पाऊस सुरू झाला. दोघंही थोडे थोडे भिजत त्याचा आनंद घेत होते. तेवढ्यात पावसाने जोर धरला. आता ते आणखी पुढे गेले होते. आडोसा शोधत होते. तेवढ्यात संपतचा मित्र सुरेश समोरून छत्री घेऊन आला. अरे या की छत्रीत, भिजू नका. छत्री मोठी असली तरी ते तिघे छत्रीत मावत नव्हते. अरे समद भिजूया नग, मी जातो घरा. संपतला थांबवायच्या आतच तो घराकडे पळत सुटला. वहिनी पुढं जाऊया का घरला जाऊया? सुरेश म्हणाला. नग नग, घरला जाऊया, सखू म्हणाली. आता ते दोघंही घरी जायच्या दिशेने चालत होते. दोघांना एकमेकाचा थोडा थोडा स्पर्श होत होता. ते स्वाभाविकच होते. अचानक विजा चमकल्या. पाऊस धो धो वाढला. छत्रीमध्येच उडू लागली. ती थोडी घाबरली आणि त्याच्या थोडीशी जवळ आली. सुरेश तरुण बाण होता. त्याचे लगीन झाले नव्हते. तिला सुद्धा संबंधाचे सुख नव्हतेच. एक वेळी छत्री खूपच उडत होती. त्याने लगेच सखूला सांभाळायला तिच्या खांद्यावर हात ठेवला. ती काहीच बोलली नाही. दोघांनाही थोडासा गरमपणा जाणवत होता. मग त्याला राहावले नाही. त्याने खांद्यावरचा हात काढून तिच्या कमरेवर ठेवला. दोघंही चिटकून चालत होते. मध्येच त्याचा हात तिच्या नितंबावर येत होता. चालताना त्याने आपली उजवी मांडी हळूच तिच्या डाव्या मांडीवर घासली. ती सुखावली. काहीच बोलली नाही. शरीरातून गरम रक्त वाहत होते तिच्या. त्यात सुरेश म्हणाला, वहिनी आपण या झाडाखाली थांबू थोड्या वेळ, पाऊस लय जास्त झालाय. ते एका झाडाखाली गेले. झाडाखाली छत्रीत ती त्याच्या बाजूलाच उभी होती. तो म्हणाला, तू अशी काय माझ्या पुढ्यात ये ना, म्हणजे पाऊस कमी लागल तुला. आता छत्रीत तो मागे आणि ती पुढे होती. मुसळधार पाऊस ओकत होता. हळूहळू सुरेश तिच्या मागून चिटकायला लागला होता. त्याच्या दोन्ही मांड्या तिच्या गोलाकार मुसमुसलेल्या नितंबावर होत्या आणि त्याचा अवयव मधल्या खाचेमध्ये वर खाली करत होता. अवयव ताठ झाला होता. त्याचा स्पर्श जवळून घेण्यासाठी ती सुद्धा जरा मागे झाली, त्याला चिकटली. त्याने छत्री मागे टाकली आणि आपले दोन्ही हात चोळीतून तिच्या वक्षांवर फिरवले. टवटवीत गोलाकार वक्ष ते हळूहळू दाबत होता. कधी दोन बोटामध्ये निप्पल घेऊन कुरवाळत होता. दोघंही प्रणय क्रियेत मग्न झाले. तिचा हा पहिलाच अनुभव म्हणून ती खूपच गरम झाली होती. त्यातच सुरेश तिच्या मानेवर किस करत तिच्या कानात म्हणाला, चल ना माडीवर जाऊया की. तिने लगेच मानेनेच होकार दिला. विश्रांतीसाठी संपतनेच शेतातच माडी बांधली होती. गवत चारा टाकून मऊ केली होती. माडीवर आल्यानंतर ती एकदमच पेटली. त्याला घट्ट मिठी मारली आणि ओठावर ओठ टेकले. तिचे टवटवीत गोले त्याच्या छातीवर होते. दोघांचेही हात कमरेखाली होते. लेंग्यातून सुरेशचा लवडा ताठ होऊन योनी आणि बेंबीमध्ये फिरत होता. दोघंही भान विसरले. त्याचे पिळदार शरीर, फुगलेले दंड ती हाताने मापत होती. कुस्तीचा गडी तो. तिने त्याचा सदरा लगेच काढला. क्षणाचाही विलंब न करता त्याने तिच्या चोळीची गाठ सोडवली. साडी कधीच दूर झाली होती. तिचे रसरशीत गोलाकार ताठ आंबे समोर होते. सखू तशी सावळी होती, पण फिगर मात्र मस्त होती. सुरेश दोन्ही बॉल आवळत कधी कधी चोखत होता आणि तिच्या तोंडातून चित्कार येत होते. हा हा हा, ऐ ग, चोखा ना, आ हा. तिने लेंगा बाजूला केला. त्याच्या अंडरवेअरवर हात फिरवू लागली. अवयवाचे लाड करू लागली. त्याने पटकन अंडरवेअर काढून तिच्या हातात दिला. ती कुरवाळू लागली. 8 इंचाचा सोट्या काटकोनात ताठ झाला होता. शिरा स्पष्ट दिसत होत्या. बोन चिकचिकीत झाले होते. दोन्ही हातांनी ती दोन लिंबांना पण हळुवारपणे दाबत होती. मग सुरेशने तिचा परकर सोडला. आतील चड्डी काढली आणि गरम योनीवर गुदगुल्या केल्या. ती आणि तो मुसळधार पावसात सुद्धा विस्तवासारखे गरम झाले होते.
दोघेही नग्न होते. सुरेश डोळे फाडून तिचे सौंदर्य पाहत होता. बेंबी खोलगट, मांड्या केळीच्या गाभ्यासारख्या आणि त्यात मध्ये वसलेली उभी योनी. आ हा हा, काय सौंदर्य होते ते. चंद्राच्या अंधुक प्रकाशात अतिसुंदर दिसत होते. सखूला गवतावर झोपवले. तिच्या सर्व अवयवांचा किस घेतला. तिला दाबले, कुरवाळले आणि मग आपला गाजरासारखा 8 इंचाचा सोटा तो तिच्या योनीभोवती फिरवू लागला. ती उन्मत्त झाली होती. योनी थोडी पाझरली होती. मग त्याने आपला लंड तिच्या योनीत घुसवला. आहा हा हा, घाला की भाऊजी, सखू म्हणाली. तिच्या बोच्याच्या खाली हातांचा सपोर्ट देऊन त्याने वर खाली करायला सुरुवात केली. तो तिला पूर्ण झवत होता. ती मिळालेले सुख एन्जॉय करत असतानाच पाझरली. मग त्याने आणखी 10-12 स्ट्रोक जोरात दिले आणि सफेद चिकट ताजे गरम गरम वीर्य तिच्या योनीत सोडले. दोघांनी एकमेकाला घट्ट आवळून घेतले होते. आणि शेवटी संपतरावांचा हा प्लान यशस्वी झाला होता. मित्रांनो, कथा आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि फॉरवर्ड करा. धन्यवाद.